नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. प्रशासकीय गतिमान कारभारामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं काम समाधानकारक, राज्य सेवा हक्क आयुक्त बलदेव सिंग यांनी काढले गौरवोद्गार. एप्रिल महिन्यात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनजागृती करण्यासाठी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या उपस्थितीत रत्नागिरी येथे होणार निर्भय सभा. महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तीन वीज कंपनीतील 42,000 कंत्राटी कामगारांनी पुकारलेला संप चौथ्या दिवशीही सुरूच. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात हर हर महादेवच्या घोषात महाशिवरात्र उत्सव भक्तिमय वातावरणात करण्यात आला साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. प्रशासकीय गतिमान कारभारामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं काम समाधानकारक असल्याचं मत कोकण विभाग राज्य सेवा हक्क आयुक्त बलदेव सिंग यांनी व्यक्त केलं आहे.
प्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि कालपासून इथे आम्ही लोक सेवा अधिनियमाखाली जे सेवा अधिसूचित सेवा पुरवली जातात त्याबाबतची माहिती घेतली, आढावा घेतला आणि चांगला काम ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली चालू आहे. तसे इतर जिल्हा प्रमुख, तो SP office असेल किंवा CO साहेब असेल जिल्हा परिषदचे, त्यांनी सर्वांनी व्यक्तिगत काळजी त्याच्यामध्ये घेतली आहे. एकंदरीत आपण 593 अधिसूचित सेवा आहे राज्याची, ज्यांच्याबाबत आपण जे आहे सेवा नागरिकांना पुरवतो. आणि त्याच्यासाठी आम्ही काल ग्रामपंचायती बघितली, आज काही कार्यालय बघितले. तर प्रलंबित प्रकरण जे आहे, जे काल वायद असेल किंवा ज्यांची ब्रीच ऑफ टाइम लिमिट ज्यांनी केलं असेल, असे आम्हाला फारसे दिसले नाही. काही खात्यामध्ये काल आम्हाला 3-4 खात्यामध्ये दिसले होते, म्हणून आज आम्ही त्यांच्या जाऊन आढावा घेतला. त्याच्यामध्ये काही माहितीमध्ये काही विसंगती होती, तो त्यांनी दुरुस्त केली आणि खरोखरी आज जेव्हा माहिती त्यांनी त्यांची अपडेटेड इन्फॉर्मेशन दिली तर तो प्रलंबित प्रकरण जे होतं ते फार कमी झालेले आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आमच्या समाधान आहे, कारण पोलीस अधीक्षक आपले इकडे आहे, CO साहेब आहे, त्यांचे विशेषतः मी दोघांचे कार्यालयामध्ये जाऊन आढावा घेतला आणि आमचं समाधान आहे की तो नागरिकांना जे शासनाचा हेतू होता की वेळेवर जे आहे अधिसूचित सेवा पुरवली पाहिजे, तो पुरवली जातात. आणि ह्याच्यामध्ये अजून जे काही सुधारणा करायचे, काही तांत्रिक सुधारणा करायचे, कारण काही ठिकाणी आम्हाला असं दिसला की तो जे डिस्ट्रिक्टचा पोर्टल आहे आणि जे राज्याचे पोर्टल आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी काही विसंगती निर्माण होते, काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये आहे, तो आम्ही नोंद घेतली आहे, तो दूर करण्याचे आमचा प्रयत्न त्याच्यामध्ये राहील.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आयुक्त बलदेव सिंग यांनी महसूल, पोलीस इत्यादी विभागाचं काम चांगलं असल्याचं सांगितलं.
आहे गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये ॲड करतो आणि जे RTSच्या जे सध्याच्या पोर्टल आहेत त्याच्यासुद्धा नवीनीकरण करतो किंवा त्यांना नवीन विकसित करतो, तोही लवकर ते त्याचा वापर सुरू होईल एकदा त्याची विकास झाला. आणि त्याच्यामुळे अजून जे काही त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी होती तो दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. जिल्ह्याची जे संख्या माहिती आहे तो आपण जिल्हाधिकारी आपल्याला देतील की किती सेवा पुरवली जातात आणि सध्या त्याची प्रगती काय आहे. पण सर्वसाधारण जे डिस्पोजल आहे, जे प्राप्त अर्ज आवेदन जे वेळेत आहे, असे 95-96% त्यापेक्षाही जास्त, काही विभागात तरी 100% असे डिस्पोजल दिसतात. याचा अर्थ असा आहे की खरोखरी जे एक शासन आपल्या दारीचा आपला हेतू होता की हे सर्व्हिस त्यांच्यापर्यंत पुरवली जातील, तो त्यांच्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. मात्र ज्या ठिकाणी अजूनही नागरिकांना माहिती नाही, तो माहिती आणि तो एक वातावरण निर्मितीचा जे भाग आहे की सर्वांना हे माहिती पाहिजे की हे त्यांच्या हक्क आहे आणि हे सेवा त्यांना ऑनलाईन अधिसूचित सेवा जे आहे तो वेळेमध्ये मिळते. तो प्रसिद्धी वगैरेचं जे काम आहे तो वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. मीडिया प्लॅन राज्य स्तरावर सुद्धा तयार करत आहोत, ज्याच्यामुळे पुढच्या वर्षामध्ये आता कारण निवडणूक सुरू होते, निवडणूकच्या कालावधी संपल्यानंतर तो प्रसिद्धीच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत जे जे सेवा अधिसूचित आहे ज्यांचा त्यांना लाभ घेता येईल तो पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद. तर
जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी आयुक्त बलदेव सिंग यांनी आपल्या 2 दिवसीय रत्नागिरी दौऱ्यात अनेक विभागांचा आढावा घेऊन प्रत्यक्ष ग्रामपंचायती, प्राथमिक आरोग्य केंद्र यांना भेटी दिल्याचे सांगितले आणि विविध विभागाच्या कामाचा कार्य अहवाल सादर केला.
सो आपण पहिले बघितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये मी ज्याप्रमाणे सांगितलं, काल 4 तारीख रोजी सर्व जिल्ह्याचे सर्व विभाग जे आहे त्यांच्या डिटेलमध्ये आढावा बैठक झालेली आहे. तो त्या आढावा बैठकमध्ये आपण 2015 ते 2024 पर्यंत म्हणजे करंट फेब्रुवारी महिन्यापर्यंत बघितलं तर टोटल विभागांपैकी आपण आतापर्यंत आपल्याकडे जे अर्ज आलेले आहेत ते 17,83,234 इतकी अर्ज आहेत. आणि त्यापैकी आपण जसं ऑलरेडी सांगितलं गेलं की 95% म्हणजे 95% आपण जे आहे डिस्पोज आपण वेळेवर केलेलं आहे. उदाहरण मी सांगतो की यामध्ये काय आहे, <clears throat> जसं महसूल विभाग आहे, महसूल विभाग मार्फत आपण 90 जे विविध प्रकारचे लोकसेवा द्यायचे जे सर्टिफिकेट्स असू द्या किंवा जे कामकाज आहे ते आपण ऑलरेडी अधिसूचित केलेले आहे. जसं की संजय गांधी निराधार अनुदान योजना यांच्यासाठी किती कालमर्यादा आहे आणि त्या कालमर्यादामध्ये आपल्याला हे सगळे डिस्पोज ऑफ करायचे. उदाहरण मी 2-3 सांगतो. संजय गांधी निराधार अनुदान योजनाचे 30 दिवस कालमर्यादा आहे. मराठा समाजाच्या मुलांकरिता सैन्य भरती कामात यांना काय सर्टिफिकेट प्रमाणपत्र द्यायचे त्यांचे 7 दिवस आहे. असा अतिरिक्त जमीन <clears throat> विक्री परवानगी देणे यांचे 90 दिवस आहे. तो असा आहे. आणि समजा की या 90 दिवसमध्ये किंवा या 30 दिवसमध्ये किंवा या 7 दिवसमध्ये म्हणजे जे जे टाईमलाईन ज्या ज्या सर्टिफिकेटसाठी दिला गेलेला आहे, समजा की त्या वेळेवर दिला नाही तो हे एस्केलेट होऊन कोणाला जातो, प्रथम अपील अधिकारी आहे, द्वितीय अपील अधिकारी आहे, तो त्याचे आपण कंप्लीट डिटेल्स जे आहे ते आपण अधिसूचित केलेले आहे.
एप्रिल महिन्यात होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे निर्भय बनो संघटनेतर्फे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती अभिजित हेकशेटे यांनी दिली आहे.
रत्नागिरीत एक सभा निर्भय बनोची आपण घेण्याचं नियोजन करतोय आणि त्यासाठी या सभेचं आयोजन आहे, हा पत्रकार परिषदेचं आयोजन आहे. निर्भय बनो ही एक मुवमेंट, एक चळवळ आज संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी, निखिल वागळे ज्येष्ठ पत्रकार, आणखी अशी काही एक विचारवंत मंडळी की जी कोणत्याही राजकीय पक्षापासून लांब आहेत, पण त्यांना असं वाटतं की संपूर्ण देशात आज जो संपूर्ण एक जो माहोल वेगळा सुरू होतोय की ज्या माहोलात संपूर्ण जाती जातीमध्ये भेद केले जात आहेत, धर्माधर्मात भेद केले जात आहेत, त्याच्यावरून लोकांना टार्गेट केलं जात आहे. आणि हे टार्गेट होत असताना <clears throat> जो जो या संदर्भात बोलेल त्याला एकतर त्याला संपवण्याचा विचार होतो, त्याला थांबवण्याचा विचार होतो, त्याला अटकवण्याचा विचार होतो आणि त्याला भीतीपासून त्यातून लांब नेण्याचा विचार होतो. आणि हा विचार एक खूप म्हणजे ज्या ह्या सार्वभौम आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घेऊन येणाऱ्या देशाला एक खूप घातक विचार आहे. आणि हा विचार ह्या देशाची परंपरा नाही आहे, ह्या देशाची संस्कृती नाही आहे, तर सर्वांना घेऊन जाणारा, सर्वांना सोबत घेऊन जाणारा, महिलांना सन्मान देणारा, जातीभेद न मांडणारा आणि बोलण्याचं स्वातंत्र्य, जगण्याचं स्वातंत्र्य, राहण्याचं स्वातंत्र्य, मला काय खायचं ते स्वातंत्र्य, अशी जी स्वातंत्र्याची अभिव्यक्ती स्वातंत्र्याची एक जो महत्त्वाचा टप्पा आहे तो घेऊन जाणारा आणि त्या पद्धतीने वागणारं, बोलणारं असं हा आमचा देशाची संस्कृती आहे, देशाची घटना आहे, देशाची संविधान आहे. तर त्याला एक जो ओरखडा ओढण्याचं काम आता जे सुरू आहे, तर त्या विरोधात सर्वसामान्य माणसाच्या जनजागृती करण्यासाठी ही निर्भय बनो ही मुवमेंट आहे.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना अभिजित हेकशेटे यांनी काय असेल निर्भय बनो कार्यक्रमाची रूपरेषा याची सविस्तर माहिती दिली.
आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळपास 40 सभा यांच्या झाल्या. त्यांच्या सभांना प्रचंड मागणी येते आणि अशा पद्धतीची सभा रत्नागिरीत सुद्धा व्हावी अशी आमची इच्छा होती. ज्यावेळेला आम्ही चिपळूणची सभा बघितली आणि आम्ही चिपळूणच्या सभेला गेलो होतो आणि तिथे लक्षात आलं की अरे या इथे कोणी राजकीय नेते नाही आहेत, राजकीय पुढारी नाही आहेत, पण सर्वसामान्य जो युवा आहे, सर्वसामान्य महिला आहे, तिला एक आधार देणारी ही सभा वाटली आम्हाला आणि म्हणून आम्ही ती रत्नागिरीत मुद्दामून आयोजित केलं आहे. या सभेच्या माध्यमातून आज आम्ही ज्या वेळेला गेली 8-10 दिवस आम्ही तयारी करतोय, तर 11 तारखेला म्हणजे 11 मार्चला संध्याकाळी 4-4:30 वाजता ह्या सभेचं आयोजन जलतरण तलाव मैदान इथे होत आहे.
याप्रसंगी दीपक राऊत, कुमार शेटे, निलेश भोसले, विलास कोळपे, बशीर मुर्तुजा आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि ह्या सभेच्या वेळेला ज्या वेळेला निमित्ताने आम्ही ज्या वेळेला सर्वसामान्य तरुणांपर्यंत, महिलांपर्यंत याच्यापर्यंत पोहोचतोय, तेव्हा असं आमच्या लक्षात येत आहे की खरोखरच आम्हाला काहीतरी व्यक्त व्हायचं आहे, आम्हाला हा आधार हवा आहे, असं गरज आहे. कारण आज वरच्या वरिष्ठ पातळीवरचे राजकीय जर नेतृत्व पाहिलं, त्यांनाही एक प्रकारची भीती होऊन ते एकाच गटात सगळीकडे सरकायला लागलेत. त्यांना एकतर ईडीची भीती दाखवली जाते, त्यांना अटक होण्याची भीती दाखवली जाते. म्हणजे जसं ज्या वेळेला जर्मनीमध्ये हिटलरने ज्या पद्धतीने लोकशाही पद्धतीने सत्तेवर येऊन मग त्या लोकशाहीतलं कन्व्हर्शन हुकुमशाही करत आणि दुसऱ्या बाजूला गोबेल्सला उभा करून त्याचा प्रचार करून हे सगळं मी म्हणतो तेच खरं आहे, मी म्हणतो तेच योग्य आहे, मी म्हणतो तेच तुमचं जीवन आहे, मी म्हणतो तेच तुमचं स्वर्ग आहे, असं जो एक आभासमान जग तयार करून लोकांना एक अख्ख्या जगाला फरफटवत नेलं, तर तीच गोष्ट ह्या देशातल्या आमच्या भारतातल्या लोकांसाठी येते. अशा पद्धतीचं एक जे वातावरण चाललेलं आहे, तर ह्या वातावरणाला बोलणं सर्वसामान्य माणसांनी आणि निर्भयपणे त्याला सामोरं जाणं हे गरजेचं असतं. कारण अनेकांचे अनेक गोष्टी असं त्यांना भीती वाटत असते की अरे मग माझं काय होईल, माझ्या आयुष्याचं काय होईल, माझ्या नोकरीचं काय होईल, माझ्या पक्षाचं काय होईल, माझ्या संस्थेचं काय होईल, माझ्या कारखान्याचं काय होईल, सगळं असतं. आणि त्यामुळे एकदम साधा साधा शिक्षक म्हटलं तर याला वाटतं अरे मला आता कुठेतरी उचलून नेऊन टाकतील, मी काय करू. तर या ह्याच्यात निर्भय होणं हे खूप गरजेचं आहे आणि निर्भयताच मनुष्याला खऱ्या अर्थाने मानवी धर्म आणि मानवी मूलभूत तत्व याच्या जवळ घेऊन जाते आणि यासाठी ह्या <clears throat> सभेचं आयोजन केलं आहे.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीने आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे.
महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या 3 वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ, रोजंदारी, कामगार पद्धती इत्यादी 17 मागण्यांसाठी मागील 4 दिवसांपासून पुकारलेला संप सुरू आहे. संयुक्त कृती समितीचे प्रमुख जयेंद्र थूळ यांनी तब्बल 42,000 कंत्राटी कामगार का संपावर आहेत याबाबतची माहिती देत संपावर शासनाचं लक्ष वेधलं.
माझं नाव जयेंद्र थुळ, मी महावितरणमध्ये काम करतो. महावितरणमध्ये वीज कंत्राटी कामगार संघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी संघटनेचं नेतृत्व करतो. आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचं हे आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाचे टप्पे वेगवेगळे होते. 5 टप्पे म्हणजे द्वारसभा, जिल्हाधिकारी, आपले लोक प्रतिनिधी यांना पत्रव्यवहार करणे असे 5 टप्पे झालेत. आणि आता आपली 6व्या टप्प्याला सुरुवात आहे. 6वा टप्पा असा होता, बेमुदत आंदोलन होतं, त्याच्यामध्ये आमचा आजचा तिसरा दिवस आहे. तर शासनाकडे आपली एवढीच मागणी आहे, पगारवाढ मागणी आहेच, पण जी पूर्वीची युनिमार पद्धत जी होती म्हणजे नॉमिनल मस्टर रोल ही संकल्पना शासकीय आहे आणि ती त्याच्यामध्ये काय डायरेक्ट माणूस परमनंट होतो असा सुद्धा विषय नाही आहे. ती संकल्पना परत आणून जे हे ठेकेदार आहेत ते ठेकेदार प्रत्येक कंत्राटी कामगारांना जे काय नुकसान करतायत, पिळवणूक करतायत, ती कुठेतरी थांबवावी, हीच आमची मोठी कळकळीची विनंती शासनाला आहे आणि त्याच्यासाठी हे उभं पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. जर त्यांनी युनिमारचा जर मुद्दा चालू केला किंवा या कंत्राटी कामगारांना कसं घेता येईल, राजस्थानमध्ये झालंय, हरियाणामध्ये झालंय, ओडिसामध्ये झालंय, या धर्तीवरती कसं घेता येईल. शिवाय बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री असताना त्यांनी ज्या 2 समित्या गठीत केल्या आहेत, भाटिया समिती आणि रांजणे समिती, या समितीचे सुद्धा अहवाल आलेले आहेत शासनाकडून. ते जरी अहवाल त्यांनी हाताळले तरी सुद्धा या कामगारांचं बरचसा म्हणजे फायदा होईल आणि कंपनीचा सुद्धा फायदा होणार आहे त्याच्यात. तर त्यांनी लवकरात लवकर निर्णय द्यावा. जोपर्यंत निर्णय देत नाहीत, पेमेंट वाढवायला तयार आहेत, पण निर्णय जोपर्यंत हा कामगारांचा कसं त्यांना कंपनी सामावून घेता येईल हा निर्णय किंवा कॉन्ट्रॅक्टर बाजूला करत नाहीत तोपर्यंत आपलं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे.
हर हर महादेवच्या जयघोषात रत्नागिरीसह जिल्ह्यात महाशिवरात्रीचा उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
महाशिवरात्रीनिमित्त रत्नागिरी शहरातील काशी विश्वेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. प्रशासकीय गतिमान कारभारामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं काम समाधानकारक, राज्य सेवा हक्क आयुक्त बलदेव सिंग यांनी काढले गौरवोद्गार. एप्रिल महिन्यात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनजागृती करण्यासाठी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या उपस्थितीत रत्नागिरी येथे होणार निर्भय सभा. महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या 3 वीज कंपनीतील 42,000 कंत्राटी कामगारांनी पुकारलेला संप चौथ्या दिवशीही सुरूच. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात हर हर महादेवच्या घोषात महाशिवरात्र उत्सव भक्तिमय वातावरणात करण्यात आला साजरा. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.